बुद्धिबळ जगज्जेतेपदाच्या लढतीत भारताचा युवा ग्रँडमास्टर डी. गुकेशने 14व्या आणि अंतिम फेरीत गतविश्व चॅम्पियन डिंग लिरेनचा पराभव करून इतिहास रचला. वयाच्या 18व्या वर्षी तो सर्वात तरुण विश्वविजेता ठरला. गुकेशच्या या विजयाचा आनंद बुद्धिबळ विश्वातील सर्वांना झाला आहे. मात्र रशियन बुद्धिबळ महासंघाचे प्रमुख आंद्रेई फिलाटोव आणि माजी विश्वविजेता व्लादिमीर क्रॅमनिक यांनी चीनच्या लिरेनवर जाणीवपूर्वक हा खेळ गमावल्याचा आणि बुद्धिबळाचा अंत झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. रशियन वृत्तसंस्था TASS ने म्हटले आहे की, फिलाटोव यांनी आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाला FIDE या निकालाची चौकशी करण्यास सांगितले आहे. गेल्या सामन्याच्या निकालामुळे व्यावसायिक आणि बुद्धिबळ चाहत्यांमध्ये काळजी निर्माण झाली आहे. निर्णायक क्षणी चीनी बुद्धिबळपटूची कृती अत्यंत संशयास्पद असून FIDE द्वारे स्वतंत्र चौकशी करण्याची गरज आहे. फिलाटोव म्हणाले, डिंग लिरेन ज्या स्थितीत होता ते स्थान गमावणे प्रथम श्रेणीतील खेळाडूंसाठी देखील कठीण आहे. आजच्या खेळात चीनी बुद्धिबळपटूचा पराभव झाल्याने अनेक प्रश्न निर्माण असून ते जाणीवपूर्वक करण्यात आल्याचे दिसते. दुसरीकडे माजी जगज्जेता व्लादिमीर क्रॅमनिक यांनी भारतीय ग्रँडमास्टर डी. गुकेश आणि चीनचा डिंग लिरेन यांच्यातील जागतिक चॅम्पियनशिप सामन्यादरम्यान बुद्धिबळाच्या गुणवत्तेने आपण प्रभावित झालो नाही. या लढतीला त्यांनी बुद्धिबळाचा शेवट असे म्हटले. सामन्यानंतर क्रॅमनिकने खेळाच्या गुणवत्तेबद्दल निराशा व्यक्त केली आणि लिरेनची गंभीर चूक बालिश असल्याचे त्यांनी म्हटले आहे. क्रॅमनिकने आपली प्रतिक्रिया एक्सवर पोस्ट केली आहे. नो कमेंट्स, उदास. आपल्याला माहीत आहे की हा बुद्धिबळाचा शेवट आहे. चॅम्पियनशिपमध्ये सहाव्या स्थानावर खेळल्यानंतरही अशा बालिश एका चालीमुळे कोणत्याही विश्वचषकाचे विजेतेपद निश्चित केले गेले नाही. खरं सांगायचं तर मी आज, सहावा खेळ, खूप निराश झालो आहे. पाचवा गेमही फार उच्च दर्जाचा नव्हता. पण आज दोन्ही खेळाडूंचा खेळ खरोखरच कमकुवत होता. ही अत्यंत निराशाजनक पातळी आहे. क्रॅमनिक यांनी 2000 ते 2006 या काळात क्लासिकल वर्ल्ड चॅम्पियन होते. 2000 साली दिग्गज गॅरी कास्पारोव्हचा पराभव करून ते चॅम्पियन झाले होते.